तुमच्याबरोबर हे पण शेअर करणार आहे की काय वस्तू आणल्या वगैरे. मला तिथे खूप छान एक ड्रेस मिळाला, पण तिने एक छानसा असा ब्रेसलेट घेतला. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ट्रिपला आम्ही जाऊन आलो, एकच दिवस झाला आणि येताना तुम्ही बघितलास म्हणजे मी बरेचसे स्पॉट्स वगैरे दाखवले होते. पी सी एच वन वरनं आलो आम्ही, पॅसिफिक कोस्ट हायवे. तर खूप छान असा रस्ता होता आणि पण यायला आम्हाला खूप उशीर झाला घरी, कारण की स्टॉप घेत घेत आलो होतो आम्ही. त्यामुळं काय झालं की घरी यायला साडेबारा वगैरे असे वाजले आणि फुल ऑन ड्रायव्हिंग सात आठ तास, मी तर म्हणेन त्याहूनही जास्तच झालं आमचं ड्रायव्हिंग, कारण की आधी आम्ही स्पॉट्स बघायला गेलो होतो दूर दूर, तिथून परत आम्ही मग मेन रस्त्याला लागलो मग घरी येण्यासाठी, तर त्यामुळं भरपूर असा टाइम गेला आणि फायनली <laughs> रात्री साडेबाराच्या दरम्यान आम्ही घरी आलो. येताना आम्ही जेवून यायचा प्लॅन केला होता कुठेतरी, पण चांगलं रेस्टॉरंटच दिसलं नाही, म्हणजे की व्हेज खायचं होतं आणि व्हेज खाण्यासाठी फार इथे ऑप्शन्स तसे मिळत नाहीत आणि असं हायवेला वगैरे तर खूप कमी असतात, तर त्यामुळं मग पुढे बघू पुढे बघू करत करत घरीच पोहोचलो. आणि मग घरी आल्यावरती शेवटी रात्री कुकर लावला, नुसतं डाळ भात केला, पटकन तेवढंसंच खाल्लं आणि झोपून गेलो, कारण की खूप जास्त थकायला झालं होतं. सगळ्यात जास्त तर चेतन थकले होते, कारण की त्यांनी कंटिन्युअसली ड्रायव्हिंग केली होती. मी त्यांना म्हणत असते की मी करते ड्रायव्हिंग, आपण हाफ हाफ करू ड्रायव्हिंग, पण त्यांचं असं असतं नाही तू आराम कर मी करतो, मला ड्रायव्हिंग आवडतं. सो मग मी पण त्यांना आवडतं म्हणून मग करू देते, बट that's that. आम्ही मग सकाळी उठलो आणि पूर्ण दिवस असाच आराम करण्यातच गेला आणि आई बाबा पण खूप थकले होते, त्यांना पण एवढ्या वेळ प्रवास गाडीतून वगैरे अशी आपल्याला सवयच नसते, तर त्यामुळं मग थोडाफार त्रास होतो, बट that's okay. एकूण आमची ट्रिप खूप भारी झाली, आम्ही सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई बाबांनी खूप एन्जॉय केलं आणि तेच मला हवं होतं. आणि आजचा दिवस म्हटलं आज व्लॉग स्टार्ट करूया. खूप सारे कपडे वगैरे वॉश करायचे आहेत, लॉन्ड्री भरपूर करायची आहे. ट्रिपला जाऊन आलं की खूप जास्त लॉन्ड्री होते, तर मी तर काय करते, बॅगा आणल्या की पहिले खालीच इथे वॉशिंग मशीनच्या तिथेच ठेवते, सगळे कपडे वॉश करते आणि मगच सगळे मी वॉर्डरोबमध्ये ठेवते. सो हे माझं नेहमीचं ठरलेलं आहे. सो सकाळपासून आज मी दोन वेळा मशीन ऑलरेडी लावलेलं आहे आणि जसे जसे कपडे इथे ड्राय लगेचच होतात तुम्हाला माहीतच आहे, तसे तसे फोल्ड करून पण ठेवते कपडे. चार दिवस जरी घरापासून लांब असलं ना तरी पण घरी आल्यावरती मला बागेचं खूप टेन्शन असतं की बागेचं काय झालं असेल, बाग कशी असेल, तेच माझ्या डोक्यात असतं. सो पहिल्यांदा सगळं चेक केलं, सगळी झाडं वगैरे सगळं व्यवस्थित आहे, खूप सारे टोमॅटो आलेत, मिरच्या भरपूर आलेल्या आहेत, त्याच्यानंतर बाहेर काकड्या काकडीचा वेल आहे त्याला पण काकड्या आल्यात.
खूप छान अशी बाग आहे. सो ते पहिल्यांदा सगळ्या गोष्टी चेक केल्या. आणि तुम्हाला माहीतच आहे की गाडीसुद्धा आपल्याला द्यायची आहे नीट करण्यासाठी. video तुम्ही बघितलेच असतील. ट्रिपचा जो पहिलाच दिवस होता तिथे पोहोचल्यानंतरचा, त्या दिवशी थोडासा गाडीला म्हणजे नुकसान झालं, गाडी डॅश झाला म्हणजे पार्किंगमध्येच, म्हणजे गाडीचं बॉनेट वगैरे सगळं हे खराब झालं. तर आता त्याचं दुरुस्ती करण्यासाठी अपॉइंटमेंट वगैरे इथे घ्यायला लागते, तर चेतनी ते अपॉइंटमेंट वगैरे घेतली आहे सगळी. तर आता बघूया कसं काय होतंय ते, सगळं नीट व्हावं एवढीच इच्छा, कारण की नाही म्हणलं तरी गाडी आपल्या सगळ्यांसाठीच एकदम जिव्हाळ्याचा विषय असतो आणि गाडीला जरा जरी काही झालं तरी खूप जास्त म्हणजे वाईट वाटतं, चांगलं वाटत नाही. तर सेम तसंच आहे. तर बघूया आता. चेतनी ऑलरेडी इन्शुरन्स कंपनी वगैरे सगळं फोन वगैरे ते करून झालेलं आहे, कुठे गाडी टाकायची आहे ते सगळं बघितलेलं आहे आणि आता फक्त अपॉइंटमेंट आहे. तर त्या दिवशी जाऊन पहिले गाडी दाखवायची, मग ते एस्टिमेट वगैरे देतील की गाडीला काय खर्च येणार आहे, कुठले कुठले पार्ट्स चेंज करायचे आहेत वगैरे, तर ते सगळं करू. आणि ॲक्च्युली ते फोन वगैरे जे होतं ना गाडीचं, इन्शुरन्सचं किंवा मेकॅनिकचं वगैरे, ते सगळं आम्ही तिकडूनच केलं होतं. ज्या दिवशी झालं त्याच दिवशी तिथूनच लगेच केलं होतं, कारण की सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. गाडी व्यवस्थित कंडिशनमध्ये असेल तरच पुढे घेऊन जाऊ शकतो. सो ते सगळं चेक तिथेच करून घेतलं होतं, विचारलं होतं फोनवरती व्हिडिओ कॉल वगैरे करून. पण तसा गाडीला काहीच प्रॉब्लेम नव्हता, फक्त व्हिज्युअली थोडंसं डॅमेज दिसतंय, तर ते सगळं करायचं आहे. तर त्यामुळं मग तिकडे कार्मेलच्या तिथे आम्ही गाडी सर्व्हिसिंगला दिली नाही किंवा दुरुस्ती करायला दिली नाही. डायरेक्ट ते म्हणले की तुम्ही जिथे राहता सॅन डिएगोला, तेव्हा तुम्ही जेव्हा परत जावाल तर तिकडेच तुम्ही टाका गाडी, कारण की बरेच दिवस लागतील असं म्हणणं आहे. सो बघूया आता, ते पण आहे चॅलेंजिंग, कारण की तुम्हाला माहिती आहे मला रोज गाडी लागते, चेतनना रोज गाडी लागते. तर त्यामुळे आता एका गाडीवरती बघावं लागेल कसं करायचं काय करायचं प्लॅनिंग. बऱ्याचशा गोष्टी मी कार्मेलहून आणलेल्या आहेत येताना, तर ट्रिपवरून म्हणजे, तर त्या पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आत्ता आहे दुपारची वेळ, सो सगळेजण आराम करतायत आणि मुलं तर शाळेलाच गेलेली आहेत आणि चेतन ऑफिसला गेलेले आहेत, त्यामुळे घरी फार कोणी नाहीच आहे. आईबाबा आहेत पण ते लंच वगैरे झालं आणि ते आराम करतायत, रिडिंग वगैरे चालू असतं त्यांचं. मागच्या पण व्हिडिओमध्ये I think मी सांगितलं होतं. आणि येस, आता आईबाबांना जायचं पण आहे परत, तर ते पण आहे सगळ्या गोष्टी. पण मी आजचा जो video आहे तो एकदम शॉर्ट अँड स्वीटच ठेवणार आहे, जस्ट अपडेट्स देते तुम्हाला आणि त्याचबरोबर मी तुमच्याबरोबर हे पण शेअर करणार आहे की काय वस्तू आणल्या वगैरे. मला तिथे खूप छान एक ड्रेस मिळाला. मी लगेच म्हणजे पहिले वाटत होतं घेऊ का नको घेऊ का नको, कारण की थोडासा कॉस्टली वाटत होता मला, बट then मी ठरवलं की आता एकदा आवडला ना आता घेऊनच टाकू, तर त्यामुळे मी घेतला आणि आई बाबा पण म्हणले घे घे, तर मग घेऊन टाकला ड्रेस तो. तो पण दाखवेन तुम्हाला, खूप छान मिळाला ड्रेस. बाकी काय घरामध्ये थोडी साफसफाई म्हणा किंवा ग्रोसरीजचं काय काय साहित्य आणायचं होतं, कारण की चार दिवस जरी आपण घरी नसलो तरी भरपूर साऱ्या गोष्टी आणाव्या लागतात आल्यावरती किंवा स्वच्छता करावी लागते. तर ते तर काय नेहमीचंच आहे, ते चालू आहे. पण ह्यावेळेस एवढंच की मला थोडीशी आईची सोबत आहे, तर त्यामुळं मी आणि आई दोघी मिळून, आई सगळं किचनचं बघते, मी सगळं बाकी क्लिनिंग वगैरे ते बघते आणि लॉन्ड्री वगैरे ते सगळं. तर असं आम्ही दोघी मिळून काम करतो, तर छान वाटतं. जरा कोणी सोबत असलं की ऑफकोर्स चांगलं वाटतं, थोडं काम करायला उत्साह येतो. तर तसंच आहे. आज आईने केली होती छान अशी कैरीची डाळ. तर इंडियन स्टोअरमधनं कैरी आणली होती, पण ती गोड नव्हती, सो आम्ही त्याच्यामध्ये लिंबू पिळला आंबटपणासाठी. पण कैरीची डाळ मला खूप आवडते, तर इथं कधी केली जात नाही आणि आई म्हणली की आता कैरी मिळाली आणायचे तर मी तुझ्यासाठी थोडीशी कैरीची डाळ बनवते, म्हणून तिने कैरीची डाळ बनवली. आज मस्त काहीतरी डिफरंट, बाकी रोजचं आपलं जेवण आहेच भाजी पोळी भात आमटी, पण ते जरासं आज स्पेशल आयटम. हे बघा, मोगऱ्याच्या झाडाला फुलं आलेत. नव्हतो ना आम्ही, तर काही काही फुलं अशी खाली पडून गेली आहेत. हे तर कुंडीतलं झाड आहे, अजून एक झाड आहे पुढे, ते पण बघूया त्याच्यात काही फुलं आहेत. ही पडून गेली फुलं काल, काढली नाहीत तर. एक दिवस झाला आम्ही ट्रिपवरून आलो. ट्रिप तर खूप छान झाली, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी आणि एक वेगळे आम्ही एरिया पाहिला असं म्हणू शकतो, आतापर्यंत जो बघितला नव्हता तो. नाहीतर कसं लास वेगस, लॉस एंजलिस वगैरे आम्ही बघतोच नेहमी, म्हणजे बरेचदा गेलेलो आहोत. त्याचबरोबर सॅन फ्रान्सिस्को वगैरे ते सुद्धा सगळं पाहिलेलं आहे. भरपूर सारी ठिकाणं तशी तर बघायला गेलं तर जवळपासची बघितलेली आहेत. पण हा जो एरिया होता बिग सर किंवा कार्मेल बाय the C, त्याच्यानंतर मिस्ट्री स्पॉट, हे सगळं आधी बघितलं नव्हतं. तर आईबाबांसोबत छानशी अशी ही ट्रिप आम्ही प्लॅन केली आणि त्यानिमित्ताने आमचं सुद्धा बघून झालं आणि त्यांना सुद्धा नवीन नवीन प्लेसेस बघायला मिळाल्या. आम्ही थोडीफार जी काही शॉपिंग केलेली आहे कार्मेलला, Carmel by the sea day वनला आम्ही तिथे गेलो होतो, तर तिथे थोडीफार शॉपिंग केली होती आणि मी म्हटलं की व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेन की काय काय घेतलं वगैरे, आणि ते दाखवायचं राहूनच गेलं कारण की एवढं थकून जायचो आम्ही जेव्हा संध्याकाळी हॉटेलवरती यायचो.
तुम्हाला माहितीच आहे ट्रिपमध्ये कसं असतं ते, तर माझ्याकडनं ते राहून गेलं दाखवायचं, बट काही हरकत नाही. आत्ता मी इथे व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. सो तर चलो let start. कुठेही ट्रिपला गेलो की आम्ही पहिल्यांदा सुविनियर आणायला अजिबात विसरत नाही. सो एक जे सुविनियर आहे ते आहे हे मिस्ट्री स्पॉटचं, आणि असं सेम आईबाबांकडे सुद्धा आहे, ते घेऊन जातील भारतामध्ये. आणि दुसरं जे सुवेनियर घेतलेलं आहे ते घेतलंय कार्मेल बाय the सीच्या तिथे, जे अजिबात व्हरायटी नव्हती, पण त्यातल्या त्यात जे बरं वाटलं एखादं तर तेच घेतलं. ओपन पण केलेलंच नाही अजूनही. तर तिथे ना सी लायन्स खूप होते, त्यामुळे मग हे घेतलेलं आहे. शेलवरती सी लायनचं चित्र आहे आणि कार्मेल सी ए लिहिलेलं आहे. तर असे दोन छान सुविनियर्स आणलेले आहेत. त्यानंतर मला बिगसरचं पण एक सुविनियर घ्यायचं होतं, पण ते विसरले मी. सो नेक्स्ट टाइम जेव्हा केव्हा जाईन तर तेव्हा मी घेऊन येईन ते. त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल मी एक ड्रेस सुद्धा घेतला, तर तो पण दाखवते. पण त्याच्या आधी बाबांसाठी हे छानसं असं एक जॅकेट घेतलं, कार्मेल कॅलिफोर्निया लिहिलेलं. तर ह्याला छान पुढून चेन आहे आणि आतमध्ये हे पूर्ण असं काय म्हणूया फ्लीस आहे, म्हणजे कॉट्सवूल म्हणतो ना आपण, त्याच्यापेक्षा पण माऊच आहे एकदम. सो थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये असं वापरण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि बाबांना जॅकेट्स वगैरे आवडतात, तर म्हणून मग त्यांच्यासाठी हे खास एक जॅकेट घेतलं. त्यानंतर शौर्यासाठी हा छोटासा गेम घेतला. तिथेच गिफ्ट शॉपमध्ये गेम्स विकत होते. माझ्याकडे पण लहानपणी असा गेम होता, असं प्रेस बटन प्रेस केलं की अशा रिंग्स त्याच्यामध्ये अडकवायच्या. तर शौर्यनी हा गेम घेतला तिथे आणि सियानानी घेतलं एक ब्रेसलेट. तर ते आत्ता माझ्याकडे नाही आहे ब्रेसलेट, कारण की ती कारमध्येच तिने ठेवलं आणि ती कार घेऊन चेतन ऑफिसला गेलेत, तर त्यामुळं मग आता दाखवता नाही येते ह्या व्हिडिओमध्ये. पण तिने एक छानसा असा ब्रेसलेट घेतला, त्याच्यावरती असे छोटे छोटे टर्टल्स होते, कासव होते असे, तर ते तिने घेतलं. कोणत्या तरी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच तिने घातलेलं, पण आत्ता नाहीये माझ्याकडे दाखवण्यासाठी. आणि जो मी ड्रेस घेतला तो ड्रेस हा आहे, असा कॉटनचा ड्रेस आहे, असं व्हाईट कलरचा. मला व्हाईट कपडे खूप आवडतात, कॉटनचे कपडे खूप आवडतात आणि असे मॅक्सी ड्रेसेस आपण ज्याला म्हणतो, जे असे लॉंग ड्रेसेस असतात, तर ते मला खूप आवडतात. ह्याची स्टाईल पण खूप छान आहे, कधीतरी व्हिडिओमध्ये वगैरे तुम्ही आता बघाल. तर हा मी घेतलेला आहे. फेवरेट कलर कॉम्बिनेशन आहे एकदम व्हाईट, ब्ल्यू आणि क्रीम असं. तर हा एक ड्रेस घेतला. आता ॲक्च्युली व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवता पण येत नाहीये, पण अशा फ्रील्स वगैरे आहेत त्याला.
खूप छान आहे. तर ही अशी छोटीशी छानशी खरेदी आम्ही तिकडे केली आणि बाकी इतर तर फार काही खरेदी अशी केलीच नाही आम्ही. बट I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल की आम्ही कुठे कुठे फिरलो लास्ट डेला, काय काय केलं आणि आणि ही थोडीफार खरेदी. सो येस, आजचा video एवढाच. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.